तीन न भाग जाणारी संख्या कुठं कुठे आहे पहिल्या याच्यात? हे 15 आहे फक्त. चार्ट तुम्ही त्या चार्टनुसार स्टेप बाय स्टेप सोडा. छोटासा चार्ट आहे, प्रत्येक ठिकाणी तो चार्ट आपल्याला यूज करायचा आहे. ठीक आहे, म्हणजे आपण कुठं चुकणार नाही चार्ट जर आपण यूज केला तर. आता दिलं काय याच्यामध्ये? ए आणि बी, बरोबर? जे दिलंय ते लिहिलं. ए बी दिलं असेल तर नाव दिलंय पहा, है ना? हे नाव प्रत्येक ठिकाणी एक नाव दिलं राहील, एक्स वाय दिलं राहील किंवा ए आणि बी दिलं, ए आणि बी दिलं आहे तेच लिहून घेऊ आपण. ए आणि बी हे दोघं जण आहे, यांच्या वयाचे गुणोत्तर किती आहे? 2:5. 2:5 आहे म्हणून हे 2:5 आपण असं लिहिलं. जे पहिल्याच आहे ते पहिल्याच राहील, जे दुसऱ्याचं आहे दुसऱ्याचं राहील. ठीक आहे, मागं पुढं करायचं नाही, पुढचं मागं करायचं नाही. ठीक आहे, हे जे आहे दोन लिहिले एक्स आणि याने एक्स म्हणायचं, 2x 5x. ठीक आहे, हा झाला 4, हा झाला 4. एचं वय किती आहे? 2x, बीचं वय आहे 5x. त्यांनी जे दिलंय आपण तेच तर टाकलं. त्यांच्या वयाची बेरीज किती आहे? 63 आहे. बेरीज किती आहे? 63 आहे. इथं बेरीज शब्द वापरला आहे म्हणून आपल्याला गुणोत्तराची बेरीज करायची आहे. तर जो शब्द वापरला तेच आपल्याला इथं लिंक करायचं. समजा वजाबाकी वापरली तर याची आपण वजाबाकी केली असते. इथं बेरीज वापरल्या म्हणून आपण याची बेरीज करणार. कशी? 2x plus 5x किती आहे बेरीज?
बरोबर
63 आहे, बरोबर. आता हे 5 आणि 2 7, बरोबर. 7x बरोबर 63. आता x बरोबर 63 भागीला 7, म्हणजे x बरोबर किती होईल आता? 9 होईल ना. X बरोबर 9 आलं, बरोबर. त्यांनी काय विचारलं तर ए चे वय काढा. हे ए चं वय यांनी विचारलंय. ए चं वय कसं काढू आपण? ए काय आहे? 2x आहे. ए मध्ये 2x आहे ना, म्हणजे हा 2x घेतला आपण इथं 2x. X म्हणजे किती आहे? 9 आहे ना. 2 गुणिला 9 बरोबर 18. हे वय किती झालं? 18 वर्ष. सविता व कविता यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर, आजचा वयाचं गुणोत्तर 3:4 आहे. जे महत्वाचे त्याला आपण अंडरलाईन करायचं. 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 4:5 होईल, तर त्यांची आजची वय काढा. हे सगळं महत्वाचं आहे. एक्झाम मध्ये मी असे अंडरलाईन करा. कधी कधी आजची विचारते, कधी 2 वर्षानंतरची विचारते, कधी काय विचारते. हे आन्सर ते येते आपलं, पण मग हे पाहत नाही म्हणून आपलं आन्सर चुकते. ऑप्शन मध्ये ते राहते, आपण काढत होते नाही का. हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. कसं लिहिणार आपण आता? हे सेम चार्ट, सविता आणि कविता नाव लिहून टाकू आपण, सविता आणि कविता.
यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर किती आहे? इथे लिहितो आजची वय आहे ना, आजचे वय, ज्याच्या खाली त्याचं लिहू, बरोबर नाही का? म्हणजे इकडं तिकडं होणार नाही. आजचे वय किती आहे सविताचं आजचं वय? 3 लिहितो आपण 3, याला एक्स लिहितो आपण हमेशा, ठीक आहे. कविताचं किती राहील? 4, जे नाव शेवटी राहील शेवटचं त्याचाच गुणोत्तर राहील. हे झालं 4x. इथपर्यंत झालं, लिहिलं आपण समोर. 5 वर्षानंतर हे झालं आजचं, 5 वर्षानंतर इथे लिहितो मी 5 वर्षानंतर, 5 वर्षानंतर. आता मला सांगा 5 वर्षानंतर किती होईल? किती व्हायला पाहिजे?
4x 5x.
5 वर्षानंतर किती होईल?
3 5 8x, 8x होणार इथं आणि इथं 9x होणार कविताचा.
ठीक आहे, तर काय करायचं, हे जे आजचं किती आहे 3x आहे, 5 वर्षानंतर प्लस 5 होईल ना त्याच्यात, म्हणजे हे 3x जशाच तशी घ्यायचे प्लस 5 करायचे, डायरेक्ट 8 नाही घ्यायचे, लक्षात ठेवा.
5.
हेच इथं घ्यायचं आजचं वय प्लस 5, 5 वर्षानंतर मग हे 4x plus 5 हे झालं 5 वर्षानंतर. गुणोत्तर किती आहे? 4:5 आहे, ते लिहून टाकतो 4:5, बरोबर. याचं गुणोत्तर आहे 4:5. आता करणे काय आहे, तर काहीच करणे नाही, हे जे आहे त्याचा आपल्याला तिरपच गुणाकार. 5 वर्षानंतरचं वय घेतलं आणि 5 वर्षानंतरच आपण गुणोत्तर घेतलं, ठीक आहे. मग याला आपण सॉल्व्ह करू. 3x plus 5 खाली 4x plus 5 आणखी इथं काय 4:5, इकडला गुणाकार इकडे याला याला गुणा, आपण याला गुणू, याला जर याला गुणलं तर काय होईल? 3x plus 5. हे समजून कसं गुणतो आपण? खालचे 5 घेतले, वरच्या संख्येने गुणून टाकायचं आपण पहिले, ठीक आहे. हे झालं. त्याच्यानंतर हे जे आहे बरोबर हे 4 गुणिला 4x अधिक 5 सॉल्व्ह करूया आपण. 5 त्रिक 15, 15x होईल, 5 5 25 बरोबर 4 चौक 16x plus 4 5 20. इथपर्यंत समजलं स्टेप, काही अडचण यायच्यात नाही, ठीक आहे. आता जे ज्याला लागून आहे एक्स, एक्स वाले आपण एक साईडला आणतो, इथं 15x आहे, हे जर इकडे आलं तर काही मायनस होईल ना, कारण इथं साईन नाही म्हणजे प्लस आहे, मायनस 16x बरोबर. आता हे 20 इथंच आहे, हे जर 25 तिकडे तर मायनस होईल ना, मायनस 25. हा एक्स उरला इथं, एक एक्सच उरेल ना, एक एक्स म्हणा की एक्स म्हणा, हे एकच झालं. ठीक आहे, बरोबर. हे किती राहिले? 5. मायनस मायनस साईन एकदम लोचा नाहीये, मागे पुढे होऊ शकते. एक्स बरोबर किती आलं? 5 आलं, बरोबर आहे. आपण फक्त ह्या एक्स ची किंमत काढली, तर आपण विचारलं का त्यांनी, तर त्यांची आजची वय काढा. त्यांनी 5 वर्षानंतरचं वय नाही विचारलं, 5 वर्षानंतरचं वय विचारलं तर हे एक्स आपण 5ची किंमत इथं टाकली असती. त्यांनी आजची वय विचारली, आपण इथं टाकू आपण किंमत काय, 3x plus 3x, x किती आहे? 5 है ना. जर आपण इथं लिहिलं 3 गुणिला एक्स म्हणजे किती आहे? 5 बरोबर 15. आणि हे जर खालचं जर घेतलं आपण 4 गुणिला 5 बरोबर 20. आता हे वय कोणाचं झालं वरचं वालं?
सविता.
सविता. आणि हे वय कोणाचं झालं आहे? कविताचं. ठीक आहे, स्वाती आणि प्रीती, बरोबर. स्वाती आणि प्रीती या दोघी जणी आहेत. आजचं किती गुणोत्तर आहे? 3 5, म्हणजे 3x आणि हे 5x. त्यानंतर 7 वर्षानंतर विचारलं, 7 वर्षानंतर, 7 वर्षानंतर किती होईल? 3x plus 7 आणि हे 5x plus 7. ये हो गया अपना चार्ट तयार. ठीक आहे, 7 वर्षानंतर गुणोत्तर किती आहे? 11 16, म्हणजे किती? 11 16. मग काय करतो आपण? गुणाकार करतो, इकडला गुणाकार इकडे, इकडला गुणाकार इकडे. जर गुणाकार केला, गुणाकार किती होईल? 16 त्रिक 48 एक्स प्लस 16 7 किती हो रे? 16 त्रिक 48, 16 गुणिला 7
112.
112 is equal to 11 5 55, 55 x plus 11 7 77. मग हे 48 एक्स इकडले 55 एक्स इकडे मायनस होईल, मायनस 55 एक्स is equal to हे 112, सॉरी 112 जर इकडे हे 77 पहिले घेऊ आणि मायनस 112 होईल इकडे. हे किती होते? मायनस 7 राहते, 7 एक्स is equal to हे 35 35, 7 1 7, 7 5 35, एक्स बरोबर 5, बरोबर.
7
म्हणजे एक्स ची किंमत आपण इथं टाकू. तरी विचारलं, आजचं विचारलंय, म्हणजे 5 गुणिला 3 15x आणि 5 5 25x. ठीक आहे, अशा पद्धतीने शॉर्टकट मी सांगतो शेवटी. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. हा 4 नंबरचा सॉल्व्ह करू. सेम तसंच पी आणि क्यू यांच्या आजच्या वयाची गुणोत्तर 3:7 आहे. कोण आहे? पी आहे आणि क्यू आहे. हे आजचं किती आहे गुणोत्तर? 7:3 आहे. 7x आणि 3x. 4 वर्षानंतर, 4 वर्षानंतर किती होईल? 4 वर्षानंतर 7x plus 4 आणि हे 3x plus 4. झाला चार्ट तयार आपला. याचं गुणोत्तर किती आहे? 2:1. त्यांच्या वयाचे गुणोत्तर 2:1 आहे. ठीक आहे, याचा आपण काय करतो? गुणाकार करतो. करू आपण 7x plus 4 3x plus 4 बरोबर 2:1. त्याचा आपण गुणाकार करतो इकडं. आता 1 न गुण म्हणजे काय? सेम सांगते. सॉरी, मग हे 7x plus 4 is equal to 3 दुनी 6x plus 4 दुनी 8. तर एक्स एक्स वाले इथे 7x इकडे मायनस आहे, प्लस आहे, हे मायनस होईल, मायनस 6x. हे 8 जशाच तशी इकडे आलं हे मायनस होईल, मायनस 4. आता हे 7 वजा 6 एक्स राहील ना, 1 1 1 म्हणा किंवा एक्स म्हणा, काही प्रॉब्लेम नाही. हे 4, एक्स बरोबर किती आलं? 4. त्यांनी कधीच विचारलं? आजचं विचारलं. आजचं काय आहे इथं? 7. एक्स ची किंमत 4 आहे, तर पी च किती आहे? 7x आहे. म्हणून 7 गुणिले 4 बरोबर 28. ठीक आहे, हे झालं 4 नंबर. त्याच्यानंतर आपण पाहू 5 नंबर. आता हे थोडंसं वेगळं आहे 5 नंबरचं. 8 वर्षापूर्वी नेहा व रेखा यांच्या वयाची गुणोत्तर 2:5 होते. कोणते दोन नाव आहेत? नेहा आणि रेखा. लिहून घेऊ आपण. क्वेश्चन कसा बी उद्या फॉर्मॅट सोडायचा नाही. नेहा आणि रेखा त्यांच्या वयाचे गुणोत्तर 2:5 होते. कधी होते? 8 वर्षापूर्वी, है ना? 8 वर्षापूर्वी 2:5 होते. आज त्यांच्या वयाचे गुणोत्तर 1:2 आहे. आज आपल्याला आज पाहिजे ना, आज आता इथं आहे आज. ठीक आहे, आज त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती आहे? 1:2 आहे. 1:2 बरोबर. जे आहे ते लिहिलं आपण, एक्स लिहितो आपण. आता एक लिहा की नका लिहा, याचा अर्थ एकच आहे. ठीक आहे, जेव्हा एक येते तेव्हा लिहायचंच नाही. मग काय विचारलं? 8 वर्षापूर्वी, 8 वर्षापूर्वी. आता पूर्वी आहे तर काय याच्यामध्ये?
Minus x minus 8.
x minus 8 येईल ना. का 8 वर्षापूर्वी एक्स मायनस 8 आणि हे 2x minus 8.
8 वर्षापूर्वीचं गुणोत्तर किती होतं? 2:5. आपण लिहून घेतो 2:5 झाला आपला चार्ट तयार. आता आपण सोडवू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही सोडवायला. तेच सेम प्रोसिजर, कोणती? तिरकस गुणाकाराची, इकडला गुणाकार इकडं, एक्स मायनस 8 आणि 2x minus 8, इकडे 2:5, त्याचा तिरकस गुणाकार. 5 न जर गुणलं 5x minus 5 8 40, त्याच्यानंतर बरोबर बे दुनी 4, 4x
8 16.
Minus 8 दुनी 16. मग हे 5x इकडे 4x इकडे जर आणले मायनस होईल, मायनस 4x is equal to हे 16 आणि मायनस आहे तर प्लस 40 होईल, बरोबर. पण इथे साईन काय 16 मायनस आहे ना, हे 16 जे हे मायनस आहे ना आता नाही का, मग हे किती एक्स बरोबर वजाबाकी होईल यांची, 16 वजा 40 24 होईल ना, ठीक आहे. एक्स बरोबर 24 आलं. तर त्यानंतर नेहाच्या आजचे वय विचारलं, नेहाचं आजचे वय, नेहाचं वय किती आहे? एक्स आहे, तिचं वय किती आहे? 24. ठीक आहे. त्याच्यानंतर 6 नंबरचा क्वेश्चन, 4 वर्षापूर्वी कौशलचे वय कुंतलच्या वयाच्या निम्मे होते. आता हे निम्मे, निम्मे म्हणजे काय?
बरोबर बरोबर, त्याच्या बरोबर होतो.
अर्धे अर्धे.
निम्मे अर्धे.
निम्मे म्हणजे अर्धे, है ना? निम्मे म्हणजे अर्धे. तर लिहून जे नाव आहे ते कोणते नाव आहे? कौशल आणि कुंतल. लिहून घ्या सेम नाव तसे, कौशल आणि कुंतल. 4 वर्षापूर्वी त्यांच्या कौशलचे वय कुंतलच्या वयाच्या निम्मे होते. आजपासून 4 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 3:5 असेल. याच्यामध्ये 3 स्टेप दिल्या त्यांनी. एक 4 वर्षापूर्वी म्हटलं आहे, आजही म्हटलं आहे आणि 4 वर्षानंतर आहे. आजपासून 4 वर्षानंतर म्हणजे काय, जर आपण इथं लिहिलं आज, ठीक आहे, आज 4 वर्षापूर्वी, हे 4 वर्षापूर्वी पहिले लिहितो कारण हे आधीच आहे ना, 4 वर्षापूर्वी हे आज आणि हे 4 वर्षानंतर, अशा याच्या 3 कंडिशन दिल्या इथं. आजचं वय 4 वर्षापूर्वीचं वय, आजचं वय आणि 4 वर्षानंतरचं. 4 वर्षापूर्वी कौशलचं वय कुंतलच्या वयाच्या निम्मे होतं. आता मला सांगा कोणाचं वय निम्म होतं? कौशलचं वय. कौशलचं वय निम्म होतं ना, म्हणजे काय, याचं जर 2 असेल, याचं 1 आहे ना, बरोबर. कुंतलचं जर 2 असेल तर कौशलचं 1 आहे, त्या याचा त्या स्टेटमेंटचा अर्थ नाही का. म्हणजे आपण एक्स लिहितो, एक्स आणि ह्या एक्स म्हणजे हा एक्स, हा 2x, एक लिहिला किंवा नाही लिहिला फरक नाही पडत. हे झालं 4 वर्षापूर्वीच, ज्याचं त्याच्या खाली आलं पाहिजे, बरोबर. मग आजचं वय काय राहील? हे 4 वर्षापूर्वीचं वय आहे, मग आजचं वय काय राहील? काय राहील आजचं वय? हे 4 वर्षापूर्वीच आहे ना, मग आजचं वय काय राहील? एक्स प्लस 4 राहील ना. 4 वर्षांनी वाढलंय ना, 4 वर्षापूर्वीच आहे, आज मग वाढलेलं राहील ना. मी जर 10 वर्ष आधी 5 वर्षाचा होतो तर आता 15चा राहील ना, तसंच येत. मग ही तर काय राहील आता 2x अधिक 4, हे झालं आजचं वय. 4 वर्षानंतर काय राहील? एक्स प्लस 4 आणि 4 8, आणि हे 2x plus 8. हे समजलं कसं लिहिणार आपण? हे समजलं पाहिजे. 4 वर्षापूर्वी जर एक्स आहे तर आज 4 वर्षांनी वाढलेलं राहील, हे समजलं पाहिजे सॉल्व्ह करताना. हा झाला चार्ट तयार. त्यांनी काय त्यांच्या वयाची गुणोत्तर 3:5 असेल, कधी 4 वर्षानंतर किती राहील? 3:5. झाला आपला चार्ट तयार. चार्ट तयार करावा फक्त तुम्हाला चार्ट आला पाहिजे. चार्ट आला की आन्सर. आता हे कठीण नाही आहे काढणं, आता या आन्सर काढणं सोपी आहे. काढलो आपण एक्स प्लस 8 भागीला 2x plus 8, इकडं 3:5 गुणाकार करू, इकडला इकडं इकडला इकडं, 5x plus 40, 3 दुनी 6x plus 3 8 24. आता हे 5x इकडं आली, हे मायनस होईल, मायनस 6x is equal to हे 24 इकडे गेल्यावर मायनस 40. मग हा x is equal to किती होते? 40 मधून 24 गेल्यावर 16 है ना, x म्हणजे 16. त्यांनी काय विचारलंय? त्यांच्या आजच्या वयाची गुणोत्तर 3:5 असेल तर कुंतलचे वय किती? तर कुंतलचे वय किती कधीच विचारलं? 4 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 4 वर्षानंतर 3:5 आहे, है ना. एक्स टाकू आपण, आजचे वय किती? मग आजचं वय किती? हा एक्स, एक्स मध्ये टाकू आपण आता, बरोबर. हा एक्स, एक्स म्हणजे किती? 16.
हे कुंदलचं आहे.
सॉरी इथे विचारलं ना, म्हणजे हे 2x plus 4 आहे, हे 2x म्हणजे किती आले? 16 गुणिला 16 प्लस 4 बरोबर 16 दुनी 32 4 36.
38 आहे. नाही, 38 आहे.
हे झालं 2 प्लस याचं विचारलं असतं की 16 टाकले, 16 प्लस 4 झालं असतं. एक्झाम मध्ये आलेले क्वेश्चन आहे सगळे सगळे. ठीक आहे, आपण आपल्या मनाचे क्वेश्चन नाही घेतले आहे, नाही ऑप्शन आपल्या मनाचे आहे, जे एक्झाम मध्ये तेच आपण घेतले. तर शॉर्टकट काढताना कसं काढायचं हे सगळे ऑप्शन आहेत, हा ऑप्शन आपण इथं लिहिले. ठीक आहे, प्रत्येकाने ऑप्शन होऊ शकते, एखाद्या ठिकाणी नाही लागू पडेल आपले ट्रिक्स, पण जास्तीत जास्त लागू पडेल. ठीक आहे, आता इथं काय म्हणते, ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर 2:5 आहे, त्यांच्या वयाची बेरीज 63 आहे. जर या मेथड आलं ठीक आहे, जर टाइम नसेल तर हे आपल्याला शॉर्टकट आहे. त्यांनी काय विचारलं, एचं वय विचारलं, बरोबर, ज्याचं विचारलं त्याला अंडरलाईन करा, केलं, एचं वय विचारलं. ठीक आहे, ए आणि बी यांच्या वयाचे गुणोत्तर, एचं गुणोत्तर किती आहे याच्यामध्ये?
2
2 आहे ना, या एचं गुणोत्तर 2 आहे. आता मला सांगा याच्यामध्ये 2 न भाग जाणाऱ्या कोणत्या संख्या आहेत?
16
16 आणि 18 या दोनच संख्या, या दोन एलिमिनेट झाल्या तुरंत. भलेही आपण 100% आन्सर पर्यंत पोहोचलो नाही आहे इथं, पण आपण दोन ऑप्शन याच्यापर्यंत पोहोचलो ना डायरेक्ट एकदम. ठीक आहे, म्हणजे आपण कमीत कमी दोन ऑप्शन एलिमिनेट करू शकलो डायरेक्ट, फक्त पाहून इथून का दोनचा भाग कोण्या संख्येचा आहे एवढा पाहून आपण दोन ऑप्शन डायरेक्ट एलिमिनेट करू शकलो इथं. ठीक आहे, याच्यामध्ये एवढंच लागू पडते, समोर लागू पडत नाही, बाकी ठिकाणी 100% लागू पडत. म्हणजे रिअल केसेस मध्ये असं नाही की काही ठिकाणी लागू पडणार आहे, पण एक आहे तुम्ही दोन ऑप्शन डायरेक्ट एलिमिनेट करू शकता, एवढं 100% लागू पडेल कोण्याही ठिकाणी. दोन ऑप्शन शिल्लक राहू शकते एलिमिनेट करायसाठी, काही ठिकाणी 100% लागू पडत, जसं बाकी ठिकाणी लागू पडणार आहे हे या ठिकाणी लागू. कारण आहे एक इझी क्वेश्चन आहे, हा काही खूप हार्ड क्वेश्चन नाही आहे, एक तर डायरेक्ट आपण त्याच्यानुसार सॉल्व्ह करू शकतो. पण शॉर्टकट जर चालू झालं, एचं विचारलं त्यांनी, एचं काय गुणोत्तर आहे 2 आहे, 2चा भाग कोणाच्या मध्ये जातो तो नाही पाहू आपण 16 किंवा 18 मध्ये, बाकी ठिकाणी नाही जात, म्हणजे दोन आपण एलिमिनेट केले आहे डायरेक्ट, 2 पर्यंत आपण पोहोचलो. ठीक आहे, ऍटलिस्ट दोन ऑप्शन तर आपण एलिमिनेट केले ना. ठीक आहे, त्याच्यानंतर सेकंड नंबर मध्ये, तर सेकंड नंबर मध्ये काय म्हणत आहे, सविता व कविता यांच्या वयाचे गुणोत्तर 3:4 आहे. विचारलं का कधीच आहे, आजची वय विचारलं. ठीक आहे, आजची वय काढायची आपल्याला, तर सांगा त्यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर किती आहे, आजच्या वयाचे गुणोत्तर 3:4 आहे ना. गुणोत्तर आपण एक आजची वय विचारलाय, आजचं पाहू आपण कोणाचं विचारलाय, दोघीच विचारलाय, सविता आणि कविता. आता मला सांगा सवितासाठी कोणतं गुणोत्तर आहे, 3 आहे, कवितासाठी 4 आहे. आता मला सांगा अजून आहे ना, पण काय म्हणलं त्यांनी त्यांच्या 5 वर, आता इथं दोन गुणोत्तर देऊन आहे, हे एक गुणोत्तर आहे, हे एक आहे, दोन गुणोत्तर देऊन आहे, बरोबर आहे, दोन गुणोत्तर देऊन आहे याच्यामध्ये. आता मला सांगा या ठिकाणी 3 न भाग झालेली संख्या फक्त एकच दिसत आहे ना, एकच आहे, म्हणजे डायरेक्ट आपला ऑप्शन मिळतोय.
आहे का काही अडचण? काहीच अडचण नाही. जे विचारलं सविता कविता त्याचं गुणोत्तर 3 आहे. 3 न भाग जाणारी संख्या कोणती आहे याच्यामध्ये पाहू आपण. फक्त हेच आहे ना, एकमेव संख्या, करेक्ट आन्सर निघला आहे शॉर्टकट. 5 सेकंदात 10 सेकंदात आन्सर निघून जाईल. फक्त या ठिकाणी लागण्यासाठी नाही, कोण्या जणांनी होऊ शकते. ऑप्शन जर एक वेगळं दिलं असतं तर डायरेक्ट आपलं इथं निघलं असतं. हा जरा दुसरा 3 नंबर मध्ये स्वाती कधीच विचारलं, आजचा वय विचारलाय त्यांनी. ठीक आहे. स्वाती व प्रीती यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर किती आहे? 3:5 आहे. 3:5 आजच्या वयाचं गुणोत्तर 3:5. विचारलं कोणाचं आहे? प्रीतीचा वय विचारलाय. प्रीतीचं गुणोत्तर किती आहे याच्यात? 5 आहे ना. प्रीतीचं गुणोत्तर 5 आहे. तर 5 न भाग देणाऱ्या संख्या कोणत्या आहे याच्यामध्ये?
10, 40.
15 आहे, 20 आहे, 40 आहे. हे तर नाही आहे ना. ठीक आहे. आता जेव्हा दोन गुणोत्तर देऊन राहते, हे एक गुणोत्तर, हे एक गुणोत्तर, दोन गुणोत्तर देऊन आहे, अशा ठिकाणी आपलं 100% आन्सर करेक्ट आहे. एक ऑप्शन एलिमिनेट झालं पहिल्या याच्यावर. हा दुसऱ्या याच्यावर काय म्हणते, 7 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 11 16. आता कोण्या संख्येत 7 मिळवले, म्हणजे 7 वर्ष आहे ना, प्लस करणे, प्रत्येक ठिकाणी प्लस करत आहोत आपण. कोण्या संख्येत, ऑप्शनच्या कोण्या संख्येत जर 7 मिळवले तर 7 वर्षानंतर कोणाचं गुणोत्तर? प्रीतीचं. प्रीतीचं गुणोत्तर कोणतं आहे याच्यातलं?
16.
16 आहे ना प्रीतीचं गुणोत्तर, तर 16 भाग जाईल. कोण्या संख्येत ऑप्शन मध्ये कोण्या संख्येत 7 मिळवले असल्यास 16 भाग जाईल. मिळवू आपण 7 किती होते? 22 प्लस 7 किती होते?
27.
27 प्लस इथे ऑप्शन एक मिनिट झालं, इथे प्लस 7, इथे 47. आता मला सांगा कोण्या संख्येत याला भाग जाते?
कोणत्याच नाही.
16.
कोणत्याच नाही.
जात नाही कोणत्यात.
ऑप्शन चुकलं का इथं? भाग जायलाच पाहिजे का नाही का? अच्छा, हे 25, इथं 25. ठीक आहे. 25 न 7 32. आता कोण्या संख्येत भाग जाते? 32 मध्ये जाईल ना 16 झाला का? डायरेक्ट निघला आपलं ऑप्शन. ठीक आहे. हे प्रॅक्टिस नाही येते, शॉर्टकट खूप शॉर्टकट आहे, म्हणजे लागते, लागूच पडते प्रत्येक ठिकाणी. असं काही फक्त इथं हे ठिकाणी इथं की इथं लागू पडलं, जर त्यांनी ऑप्शन जर वेगळं दिलं असतं तिथे आता लागू पडलं असतं. ठीक आहे. त्यानंतर इथं 4 मध्ये आता इथं कसं शॉर्टकट काढू आपण? विचारलं कधीच आहे, आजचं विचारलंय, कोणाचं विचारलंय? पीचं विचारलंय. मग पीचं गुणोत्तर किती आहे? आजचं गुणोत्तर 7 आहे ना, पीचं गुणोत्तर 7 आहे. मग 7 न भाग जाणाऱ्या संख्या कोणत्या याच्यामध्ये? ऑप्शन मध्ये एकच आहे, एकच आहे फक्त, निघलं ऑप्शन सीचं 728 आहे ना, डायरेक्ट उत्तर निघलं.
28. 28.
त्यानंतर क्वेश्चन 5 मध्ये 8 वर्षापूर्वी, हे थोडंसं वेगळं आहे, हे लागू करता आलं पाहिजे आपल्याला. ठीक आहे, 8 वर्षापूर्वी नेहावर काय विचारलं कोणाचं आहे ते पाहू आपण. नेहाचं विचारलाय, कधीच विचारलाय, आजचं विचारलाय, नेहाचं आजचं विचारलंय. आता मला सांगा आजचं नेहाचं किती आहे? एक्स आहे ना.
एक्स.
8 वर्षापूर्वी त्याचं गुणोत्तर किती आहे आजचं? आज त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती आहे? नेहाचं विचार, नेहाचं 1 आहे, 1 आहे म्हणजे एक्स आहे, बरोबर आहे. आणि हे जे आहे रेखा, रेखा 2 आहे, पण या ठिकाणी मला सांगा 1 मध्ये कोण्या संख्येने भाग जाते है ना? 1 मध्ये प्रत्येक संख्येने भाग जाणार आहे. तुम्ही मायनस करा का प्लस करा, 1 मध्ये प्रत्येक संख्येने भाग जाणार आहे. मग यांनी विचारलं
तर 8 त्याला लागणार खरा. 8 वर्षापूर्वी विचारलं ना.
8 वर्षापूर्वी 2:5 आहे, म्हणजे आपल्याला याच्यातून वजा 8 करायला लागेल. लागू करून बघू, हे इथं लागू होते नाही होत, मला वाटत नाही की लागू होत आहे. करून बघू, 8 वर्षापूर्वी आता 8 जर मायनस केली याच्यातून, तर इथे 8 मायनस केल्यावर किती राहील? 12 राहील. इथं मायनस केल्यावर 16, 14 राहील है ना, 14 राहील, इथं राहील 17 आणि इथं राहील 24 मधून 8 गेले 16, 16 राहील. आता ह्या दोन्ही संख्येमध्ये विचारलं कोणाचा? नेहाचं. नेहाचं गुणोत्तर नवीन वाला कोणतं आहे? 2 आहे. 2 न भाग जाणारा संख्या कोणत्या याच्यामध्ये? 3 संख्या आहे, 1 2 3, फक्त ही ऑप्शन एलिमिनेट होते याच्यामध्ये. म्हणजे काही ठिकाणी होऊ शकते का लागू पडणार नाही, ठीक आहे, पण मॅक्झिमम ठिकाणी लागू पडतं. जसं ह्या 3-4 ठिकाणी लागू पडलं, इथं काही लागू पडलं नाही, कारण हे थोडं कॉम्प्लिकेटेड दिलं आहे ना त्यांनी, त्याच्यामुळे इथं लागू पडलं नाही. आता 6 नंबर मध्ये 4 वर्षापूर्वी कौशलचे वय कुंतलच्या वयाच्या निम्मे होते. आजपासून 4 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 3:5 असेल, तर कुंतलच्या आजचे वय कुणाचं विचारलंय? कुंतलचं विचारलं, आजचं विचारलंय. कुंतलचं गुणोत्तर किती आहे? 3:5 आहे ना. कुंतलचं किती राहील? 5 राहील आहे ना. कुंतलचं आहे 5. मग पाहू आपण कधीच आहे? 4 वर्षानंतरच आहे ना, हे विसरलं नाही पाहिजे आपण. 4 वर्षानंतरच आहे, कोणाचं आहे? आता कोण्या संख्येत 4 मिळवल्यावर 5 न भाग जाईल ते आपल्याला पाहावं लागेल. कोण्या संख्येत 4 मिळवल्यावर 5 न भाग जाईल. आता याच्यात जर 4 मिळवले
डायरेक्ट 5 मध्ये 4 मिळवले तर 9 होते, 9चा भाग होईल, ज्याच्या त्याच्या तेव्हा येईल.
नाही, तसे नाही मिळवू शकत ना आपण. आपल्याला ह्या ऑप्शन मध्ये मिळवायचे.
नंतर म्हणत आहे ना, नंतर म्हणत आहे ना,
4 वर्षानंतरचं गुणोत्तर हे आहे, म्हणजे 4 वर्षानंतर म्हणजे कोण्या संख्येत 4 न भाग जर गेला तर आपला हे 5 न भाग जाईल.
5 मध्ये
इथं 24, 24 मध्ये 5 न भाग जात नाही, मग हे ऑप्शन येणार नाही. मग हे 32 न 4 36, 36 मध्ये 5चा भाग जात नाही, 24 न 4 28, 28 मध्ये 5चा भाग जात नाही, पण 36 प्लस 4 जर केले 40, 40 मध्ये भाग जातो, म्हणजे हे आपलं ऑप्शन करेक्ट. ठीक आहे.
शॉर्टकट ट्रिक्स जवळपास लागू पडते, 90 ठिकाणी लागू पडते, 10 ठिकाणी असे आहे का त्या ठिकाणी लागू पडणार नाही.